ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय बारा सत्र सात. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. बाराव्या अध्यायातील गेल्या सहाव्या सत्रामध्ये आपण भगवंताचं जे मत आहे शेवटचं की भक्तिपंथेची जावे, आणि बारावा अध्याय मुख्य की भक्ती का योग ह्या कुठल्या मार्गाने तुझी प्राप्ती होईल अशा आशयाने सुरू झालेला हा अध्याय. आणि आता आजच्या या सत्रामध्ये अभंग क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे चार हा जो विषय आलेला आहे, हा विषय याला प्रामुख्याने आपण अभ्यास योग म्हणूया. आणि हे अभ्यास योगाचे वर्णन करणारे हे जे अभंग आहेत त्याच्यातही दोन भाग होऊ शकतील. पहिला भाग आहे एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे सत्याऐंशी या अभंगाचा, जो की मूळ गीतेतील बाराव्या अध्यायाच्या आठव्या श्लोकावरती आलेला आहे. खरं तर हा अभ्यास योग जो आहे ह्याचं थोडक्यात वर्णन करणं कठीण आहे. आपण ज्या ज्या वेळेस आपलं चिंतन त्या विषयावरती येईल त्याचं सविस्तर चिंतन करू, पण इथं आपल्याला थोडक्यात जे चिंतन करायचं आहे त्यामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर अभंगामध्ये अखंडित माझ्या स्वरूपाच्या ठाई होऊन या राही मिरासी, तो स्वरूपाच्या ठिकाणी अखंडित राहणे आणि सर्व आपल्या साधनेचं मला वाटतं एकच निष्कर्ष निघतो, स्वस्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर, अशी ही साधना आहे.
मन आणि बुद्धी प्रेम भावे दोन्ही राहिली री घोणी मज माझी. भगवंतापाशी मन आणि बुद्धी ही राहिली पाहिजे. आणि आधीच्या अभंगात काय सांगितलं की मिरासी तू त्या गोष्टीचा वतनदार होऊन राहशील तरी तुझं लागे सुनिश्चय पार्था होईल सर्वथा माझी प्राप्ती. किती स्पष्ट सांगितलेले. असं जर मन आणि बुद्धी जर तू माझ्या ठाई ठेवशील तर माझीच प्राप्ती होईल. मन बुद्धी दोन्ही राहता माझ्यात, मी तू ऐसे द्वैत उरे कोठे. म्हणजे थोडक्यात काय आहे की भगवंतापासून आपण वेगळे का आहोत, तर आपल्या मनबुद्धीनुसार. आपली बुद्धी, आपलं मन आपल्याला भगवंतापासून वेगळं करतं. देह जो आहे तो पंचमहाभूताचा बनलेला आहे, तो अचेतन आहे, तो काहीही म्हणत नाही. मग म्हणणारा कोण आहे, भुलवणारा कोण आहे, तर एकच आहे, ते म्हणजे मन. आणि मनाच्या नादी लागलं की बुद्धी ही भ्रष्ट होते आहे. बुद्धी सांगत असते योग्य काय अयोग्य काय, पण मन ऐकत नाही. म्हणजे थोडक्यात सगळा जो खेळ आहे तो आपल्या मनाचा आहे. मालवता दीप जैसे तेज लोपे प्रकाश हारपे अस्तकाळी, किंवा देहातून निघे जैसा प्राण धावती मागून इंद्रियेही, तैसी मनबुद्धी जातीलही जेथे संगे येई तेथे अहंकार. सगळा जो आपला अहंकार आहे, मी जीव आहे, मी देह आहे, मी प्रपंच आहे, हे सगळे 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 जे काही गोष्टी आपल्या मनात विचार येत आहेत ते सगळे मनामुळे आहेत. आणि मनाने तसं मानलं की बुद्धी म्हणते ठीक आहे, तू म्हणते तसंच बरोबर आहे, आणि तेही मग विपरीत, त्याला बुद्धी म्हणते, ते विपरीत निश्चय करतो, हो मीही देहधारी जीव आहे. खरं तर शुद्ध सात्विक बुद्धी हे आत्म्याचं प्रकाशन करते. म्हणजे खरं तर आत्मा स्वयंप्रकाशी, पण बघायचंच झालं तर त्याचं प्रतिबिंब शुद्ध अशा बुद्धीमध्ये पडतं. पण ती बुद्धी आपली शुद्ध नसल्यामुळं, ती बुद्धी मनाच्या नादी लागल्यामुळं मी स्वतःला अनेक कल्पना करून घेतो, सगळ्या गोष्टीचा आपल्याला अहंकार असतो. एवढे होताच धनंजयासाच, सर्वव्यापी मीच होशील तू. काय करायचंय हो? तर साधं आणि सोपं आहे. आपलं पहिल्यांदा इंद्रियांमधून असलेली विषयाच्या आसक्तीपासून आपल्याला अंतर्मुख व्हायचं आहे. मग मनाचे खेळ बघायचे आहेत.
आणि ह्या मनाला भगवंत स्वरूपाकडे परत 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 जायला लावणं म्हणजे अभ्यास आहे. आपला हा सुद्धा अभ्यास ग्रुप आहे आणि म्हणून असं वाटतं की अभ्यास म्हणजे काय, तर तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा करणं म्हणजे अभ्यास. इथं आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की अभ्यास म्हणजे शब्दांचा अभ्यास झाला म्हणजे अभ्यास नाही. इथं जो अभ्यास सांगितलेला आहे तो अभ्यास आहे स्वरूपाचा अभ्यास. आणि पुन्हा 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 मनबुद्धीला एवढंच सांगायचंय की ऐक शिष्या येथीचे वर्म, तू स्वयेची आहे परब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरुची नको. ह्याच्या विषयी तू ब्रह्मच आहेस, ह्याच्याविषयी तू मनात संदेह धरू नको. आणि हाच आपल्याला खूप मोठा संदेह असतो की मी ब्रह्म कसा असेल, मी तर असा साडेतीन हाताचा देहधारी, माझ्या मनामध्ये इतक्या गोष्टी आहेत, किती काही चांगल्या असल्या तरी कितीतरी वाईट गोष्टी आहेत. आणि हे सगळे जे बाह्य लक्षणं आहेत ती सगळी लक्षणं तो आपल्या स्वरूपावरती लादून मी असा आहे, मी तसा आहे असा संदेह निर्माण करतो. स्वतःला आत्मस्वरूपकार, ब्रह्मस्वरूपाकार मानायला तो तयारच नाहीये. आणि संदेह आणि भ्रमची धरू नको की ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय मला ब्रह्मप्राप्ती झालेली आहे असा भ्रम देखील मानू नको. हे दोन्हीचं बॅलन्सिंग करत आत्मस्वरूपाकार वृत्ती करायची आहे. लक्षात घ्या, बाहेरनं चित्त एकच चित्त आहे जे एकतर बाह्य गोष्टीशी निगडीत होत आहे आणि बाह्य गोष्टीशी ते संपर्कात आले की त्याच्यातनं अनेक विचार आणि विकार निर्माण करत आहे. आणि हेच चित्त ज्यावेळेस आपल्या आत बघायला सुरुवात करेल त्यावेळी ती चित्तवृत्तीच राहत नाही, पण ती चित्तवृत्ती क्षण दोन क्षण राहणार नाही, पण पुन्हा चित्तवृत्ती उठणार आणि मग मी अमुक आहे तमुक आहे चोवीस तासातला कित्येक तरी काळ ही चित्तवृत्ती आपल्यावरती हेच बिंबवते की तू अमुक आहे तमुक आहे, आणि फार थोडा काळ त्या चित्ताला मी आत्मस्वरूपाकार आहे असा सवय लावली जाते. आणि त्याच्यासाठी स्वामी स्वरूपानंदांनी माझा प्रत्येक श्वास हा सोहमचा कसा आहे, सहा अहम ते परब्रह्म मीच आहे, ह्या भावनेने घेतले जाणारे जे श्वास आहे हा अभ्यास आहे. म्हणून हा अभ्यास योग आहे. नित्य आपण ज्यावेळेस भूपाळी म्हणतो त्या भूपाळीत सुद्धा हा शब्द आलेला आहे. दृष्टी निवळू दे तिमिर जाऊ दे, आशीर्वाद हवा स्वामी आशीर्वाद हवा, अभ्यासाचा या भजनाचा छंद जडू दे जीवा, सुमने सुमने अर्पण व्हावी, कृपा करा सत्वरी स्वामी कृपा करा सत्वरी. सोहम घोषची घुमत रहावा मानस गाभारी रहावा मानस गाभारी. हाच अभ्यास. सोहम घोषची घुमत रहावा मानस गाभारी. घोष खूप सुंदर शब्द आहे. असो, प्रसंगानुसार आपण प्रत्येक गोष्टीचे भाव बारकाईने बघत राहू. आणि मग एकशे सत्याऐंशी अभंगामध्ये अगदी स्पष्ट सांगितलेले, बोलणे हे माझे नाही अप्रमाण, वाहतसे आण आपुली. मी भगवंत स्वतः शपथ घेऊन सांगतायत की हे माझं बोलणं खोटं नाही. म्हणजे आपला भगवंताच्या सांगण्यावर सुद्धा विश्वास बसत नाही, भगवंताला शपथ घेऊन सांगावं लागतं, ही आपली तरा आहे. आणि मग पुढचा जो श्लोक आहे भगवद्गीतेतला अध्याय बारावा श्लोक नऊ, आणि त्याच्यावरतीचे जे ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्या ओव्या आहेत आणि स्वामी स्वरूपानंदांनी अभंग ज्ञानेश्वरीत रचलेले अभंग जे आहेत ते एकशे अठ्ठ्याऐंशी ते दोनशे चार असे अभंग आहेत. पण ह्या विभागातलं एक खूप वैशिष्ट्यपूर्ण घडलेली गोष्ट अशी आहे की ह्या एका श्लोकावरच्या ज्या काही ज्ञानेश्वरीतल्या ओव्या आहेत त्या ज्ञानेश्वरीतल्या ओव्यांपैकी सहा ओव्या स्वामीजींनी नित्यपाठात घेतलेल्या आहेत. एका श्लोकाच्या अभ ओव्यांच्या सहा ओव्या घेतलेल्या आहेत. नित्यपाठ ग्रंथ किती? एकशे नऊ ओव्यांचा. त्यातले पहिले चार तर मंगलाचरण नमन आहे, त्याच्यानंतर शेवट आपल्याला पसायदान आहे, म्हणजे राहिले किती? समजा विषयांच्या शंभर ओव्या, त्यापैकी सहा ओव्या केवळ एका या विषयावरती आहेत. आणि ज्यावेळेस आपण नित्यपाठाचं चिंतन करू त्यावेळेस याच्यावरती सखोलतेने चिंतन करू. परंतु खूप सुंदर असं हे वर्णन आहे की अभ्यास योग कसा असावा, ना तरी हे चित्त मनबुद्धी सवे पूर्णपणे द्यावे माझ्या हाती. तुझं सर्व काळ घडे नाहे जरी तरी ऐसे करी पंडू सुता. भगवंताला माहिती, जरी सतत माझ्या स्वरूपी चित्त ठेव म्हटलं तरी मनुष्याचं राहणार नाही. मनुष्याला इतकी प्रलोभनं आहेत की चित्त तिथं राहत नाही. मग ठीक आहे, सगळं नाही जमत ना, असं कर, क्षण एक तरी देत जाई चित्त आटा प्रहारात थोडे थोडे. बघा, मग माझ्या ठाई राहता जडून सुखाचा जो क्षण लाभे तेथे, त्या त्या क्षणी पार्था तेवढी अरुची उपजेल साची विषयात. थोडा थोडा वेळ दे आणि थोड्या थोड्या वेळानी जे चित्त देतो आहे त्यांनी हळूहळू विषयांची तुझी आवड कमी होत जाईल आणि माझ्या ठिकाणी चित्त रमेल. हा मनाचा जो खूप सुंदर गुणधर्म आहे तो इथं सांगितलेला आहे की मग जे जे का निमिख देखेल माझे सुख ते तुले अरोचक विषयी घेईल. म्हणजे हे मन ज्यावेळेस स्वरूपाशी भगवंताशी रमेल त्यावेळेस ते विषयातल्या सुखाकडे अरोचक म्हणजे लक्ष देणार नाही, हळूहळू. आणि मग त्याच्यासाठी दृष्टांत दिलेला आहे.
किंवा शशिबिंब पौर्णिमेपासून दिसंदिस क्षीण होय जैसे, मग अवंसेस हारपे संपूर्ण तैसे भोगा आतून निघोनिया. म्हणजे पूर्ण चंद्र असलेला अमावस्याला त्याचा काहीही प्रकाश राहत नाही, तसं आता जे चित्त माझं विषयात पूर्ण अडकल्यामुळं तो बाह्य प्रकाश बघत आहे, तो पूर्णपणे आत जाऊन बाह्य विषयांचा त्याला गोडी राहणार नाही. हळूहळू चित्त रिगेल मा चित रिघेल माझ्यात तरी तुनी भ्रांत मीची होसी. आणि मग असं बाह्य आकर्षण संपलं तर आत परब्रह्म आहे असे ते भगवंतच आत बसलेला आहे. ह्यासीच अभ्यास योग ऐसे नाव, येणे योगे सर्व साध्य होय. ह्यालाच अभ्यास योग म्हटलेलं आहे. आणि खरं तर सर्वात जास्त चिंतन ह्या अभ्यास योगाचं व्हायला पाहिजे, तो आपल्यासाठी आहे. बघा, परब्रह्म आहे ते सत्य आहे, हे सगळं तत्वज्ञानाच्या दृष्टीने ठीक आहे, पण माझा अनुभव नाही ना, माझं रोज मन ह्याच्यात अडकतंय त्याच्यात अडकतंय. माझी इच्छा आहे की मला माझं आत्मस्वरूप मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी मला अभ्यास योग असला पाहिजे. आणि मग शेवट सांगितलेले, अभ्यासाच्या बळे मिळे ना जे साच, ऐसे तो नाहीच काही एक. आणि ह्या अभ्यासाने काही मिळणार नाही असं काहीच नाही. म्हणून तू माझ्या स्वरूपाच्या ठाई मिळून या जाई अभ्यासाने. म्हणून अभ्यास करून तिथं माझ्या स्वरूपाची प्राप्ती कर. हरिओम. स्वामी चरणी ही आपण सेवा समर्पित करूया. हरिओम. ओम राम कृष्ण हरी.